नमस्कार. दूध व्यवसाय करत असताना त्यामध्ये आपल्याला योग्य तो नफा मिळतो आहे किंवा नाही आणि तो नफा मिळवण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे, किंवा आज माझ्या वाचनामध्ये एक पुस्तक आलं की त्यामध्ये त्यांनी त्याचा मतितार्थ असा आहे की एज्युकेट युअरसेल्फ डेली किंवा एज्युकेट युअरसेल्फ एव्हरी डे, की दररोज आपल्याला आपण आपल्या व्यवसायाविषयी आपण स्वतःला अधिकाधिक माहिती जमा केली पाहिजे आणि त्यावर अंमल करणं अतिशय आवश्यक आहे. आणि तर आणि तरच आपला व्यवसाय हा पुढे जाऊ शकतो. त्यातून योग्य तो नफा मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत प्रयत्न करत राहणं अतिशय गरजेचं आहे. तर या संदर्भामध्ये मी काही चार ते पाच मुद्दे आपल्याला आज सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम उत्तम दर्जाचं दूध निर्माण केलं पाहिजे. आता उत्तम दर्जाचं म्हणजे काय, तर त्याला स्वच्छ दूध उत्पादन. आता हे स्वच्छ दूध उत्पादन कसं करायचं, तर आपल्या जनावरांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, त्याचप्रमाणे <clears throat> त्यांचं आरोग्य राखलं पाहिजे, त्यांना संतुलित आहार दिला पाहिजे आणि जे दूध आपण काढतो किंवा जे दूध आपल्याला मिळतं तर त्यामध्ये प्राथमिक ज्या गोष्टी करायला हव्या आहेत त्या म्हणजे की दूध ताबडतोब गाळून घेणं आणि ताबडतोब ताबडतोब ह्या शब्दाला खूप महत्त्व आहे, ते म्हणजे इमिडिएटली, की जेवढं लवकर होईल तेवढं ते दूध थंड केलं गेलं पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता यामध्ये बरेच लोक किंवा शेतकरी किंवा दूध उत्पादक किंवा दूध व्यावसायिक असं म्हणतील की आम्ही दूध तर फ्रीजमध्ये ठेवतो. मित्रांनो, दूध फ्रीजमध्ये ठेवल्याने थंड होत नाही, त्याची ॲसिडिटी किंवा त्याची आम्लता ही वाढत जाते आणि पर्यायाने पुढे दुधाचं लाईफ किंवा दूध टिकव टिकवण्याची क्षमता ही कमी राहते. त्याचप्रमाणे जे दुग्धजन्य पदार्थ आपण या दुधापासून तयार करतो त्या दुधा दुग्धजन्य पदार्थांवरती सुद्धा किंवा त्या दुधा दुग्धजन्य पदार्थांच्या टिकवण्या क्षमतेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं किंवा ते कमी कालावधीसाठी टिकतात. आता दुसरी गोष्ट सांगणार आहे ती म्हणजे फक्त दूध उत्पादन स्वच्छ दूध उत्पादन करून चालणार आहे का, तर नाही. आपण हे दुधाचं मार्केटिंग कसं करतो किंवा हे दूध वितरित कसं करतो किंवा हे दूध विकतो कुठं आणि त्यामधून आपल्याला किती पैसे मिळतात हे अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे करत असताना थोडक्यात काय, तर आपल्या दुधाचं मूल्यवर्धन किंवा त्याला व्हॅल्यू ॲडिशन असं म्हणतात ते आपल्याला करता आलं पाहिजे. त्यापासून वेगवेगळे पदार्थ आपल्याला कसे तयार करता येतील आणि त्यांचं मार्केट कुठे आहे किंवा त्यांचं मार्केटिंग सहजरित्या कुठे करता येईल या संदर्भामध्ये नुसती माहिती नाही तर टेक्निकल माहिती घेणं आवश्यक आहे. कारण होतं काय, आपण कुठेतरी जातो आणि कोणाला तरी विचारतो की बाबा पनीर घेणार का, तो म्हणतो आम्हाला तर एवढ्या कमी भावात येतं, मग ते तुम्ही कसं देणार वगैरे वगैरे. तर त्याला काही टेक्निकल बाबी आहे की जेणेकरून तुमचा पदार्थ विकला जाऊ शकतो आणि त्याला योग्य भाव मिळू शकतो. त्यासाठी आपण काही प्रयत्न करत आहोत का याची स्वतःशी चर्चा करणं आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये आपण शिक्षित होणं किंवा सेल्फ एज्युकेशन त्याला म्हणतात ते होणं आवश्यक आहे. किंवा कुठलाही व्यवसाय हा तांत्रिक माहिती तां किंवा तंत्रज्ञानाशिवाय असू शकत नाही, ही बाब आपण समजून घ्यायला हवी. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर दूध व्यवसाय करत असू तर आपल्याकडे त्या दुधाच्या किंवा दुग्धजन्य पदार्थांच्या साठवणुकीसाठी योग्य ती कोल्ड चेन किंवा दूध आणि दुग्धजन्य पदार्थ साठवण्याची व्यवस्था आहे का आणि ती योग्य आहे का? आता योग्य कशी, तर हा थोडासा विस्तृत विषय आहे, त्यावर आपण मी नंतर बोलेलच. परंतु अशा प्रकारची थंड करण्याची योग्य ती व्यवस्था आपल्याकडे आहे का याचाही आपण विचार केला पाहिजे. आताच आपण मार्केटिंग विषयी बोललो. मित्रांनो, मार्केटिंग विषयी आपण आपले पदार्थ किंवा आपलं दूध हे त्या क्वालिटीचं बनतंय का, किंवा आपण जे दूध मार्केटमध्ये देतोय किंवा आपण जे दूध दुग्धजन्य पदार्थ मार्केटमध्ये देतोय त्याची एकसारखी, माझ्या प्रत्येक शब्दाचा अर्थ व्यवस्थितपणे समजून घ्या. जसं आपल्याला आपल्या गोठ्यातून काहीही क्वालिटीचं दूध मिळव, परंतु मार्केटमध्ये जाताना आपण दररोज एकाच क्वालिटीचं दूध देतोय का याचा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आता हा हा मुद्दा थोडासा विस्तृत तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जनावर किंवा गोठ्यातलं दूध सुद्धा दररोज एका फॅटचं, दररोज एका लॅक्टोमीटरचं किंवा एस एन एफचं असत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु आपण मात्र दररोज एकाच क्वालिटीचं दूध मार्केटमध्ये देणं किंवा एकाच क्वालिटीच्या दुधापासून तयार केलेले पदार्थ पुढे देणं हे अतिशय आवश्यक असतं. त्याने आपली आणि आपल्या प्रॉडक्टची विश्वासार्हता वाढते. कारण जोपर्यंत आपण दररोज एकाच क्वालिटीचे पदार्थ किंवा दूध मार्केटमध्ये ग्राहकांना देत नाही तोपर्यंत त्यांना आपल्यावरती विश्वास बसत नाही. मित्रांनो, तो विश्वास जर निर्माण करायचा जर असेल तर आपल्याला आपल्या गोठ्यातून जे दूध मिळालं आहे त्याचा फॅट, त्या दुधाची फॅट ही ॲडजस्ट करता आली पाहिजे. ॲडजस्ट म्हणजे काय, समजा मार्केटमध्ये जर तुम्ही तीन पाच आणि आठ पाच एस एन एफ असलेलं दूध जर द्यायचं ठरवलं असेल आणि तुमच्या दुधाची जर फॅट समजा तीन दोन आहे तर ती फॅट तुम्हाला तीन साडेतीन करता आली पाहिजे, बरोबर. किंवा एस एन एफ जर तुमचा आठ चार असेल तर तो आठ पाच करता आला पाहिजे. त्यासाठी काही फॉर्म्युलेशन आहे, त्यासाठी काही गणित आहे, त्यासाठी काही तंत्रशुद्ध तंत्रज्ञानयुक्त माहिती आहे, ती आपण जाणून घेतली पाहिजे, ती आपण त्यामध्ये पारंगत झालं पाहिजे, तर त्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत, बरोबर. मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्या व्यवसायावरती दूरगामी परिणाम करतात. लक्षात, आपण काय करतो की थोडं चालवतो की चालू द्या काय किंवा एवढीशाने काय होतंय वगैरे वगैरे, असं नाही. मित्रांनो, बऱ्याच वेळेला अर्ध्या पॉईंटपेक्षा जास्त फॅट किंवा एस एन एफमध्ये तीन ते चार पाच पॉईंटचा किंवा आठ साडेआठच्या ऐवजी आठच एस एन एफ असतो किंवा फॅट तीन एक, तीन दोन किंवा तीन झिरो कधी कधी असते, कधी कधी दोन नऊ पण असते. आपल्या गोठ्यातून जे दूध निर्माण होतं, मी गाईच्या दुधाविषयी बोलतोय, तर हे जे आहे हे आपल्याला एकसंध क्वालिटीचं आपल्या ग्राहकांना देता आलं पाहिजे, तर आपला ब्रँड तयार होतो आणि लोकांचा विश्वास आपल्यावरती बसतो. मित्रांनो, याचं कारण काय आहे? तर याचं कारण असं आहे की मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे, मार्केटमध्ये बेस्ट क्वालिटी जे ब्रँड आहे ते ब्रँड या युक्त्या वापरतात. त्यामुळं बाराही महिने आणि तीनशे पासष्ट दिवस हे लोक एकाच क्वालिटीचं, जी क्वालिटी त्यांच्या पिशवीच्या दुधाच्या पिशवीवरती लिहिलेली असते आणि त्याच क्वालिटीचं दूध त्या ठिकाणी त्या ग्राहकांना मिळत असतं आणि त्यामुळं पिशवीच्या दुधाची तक्रार कधी शक्यतो कस्टमरकडून येत नाही. परंतु शेतकऱ्याने आपण म्हणतो की कसंही दूध घातलं, अगदी कोरं जरी घातलं तरी लोक विश्वास ठेवत नाही. त्याचा मूळ मुद्दा हा आहे की आपल्याला त्याचं प्रमाणीकरण करता येत नाही, बरोबर. त्याचबरोबर दुधाची साठवणूक आपण कशी करतो आहे किंवा दूध कुठल्या टेम्परेचरला कुठल्या वातावरणामध्ये ठेवतो आहे, ते किती वेळाने फ्रीजमध्ये किंवा त्याचं बी एम सीमध्ये ठेवलेलं आहे किंवा ते ताबडतोब थंड झाले का, यावरती त्या दुधाचा बॅक्टेरियल काउंट किंवा बॅक्टेरियाची संख्या ही अवलंबून असते. आणि बॅक्टेरियल काउंट जेवढा जास्त तेवढी दुधाची टिकवण्याची क्षमता कमी. मग आता हा बॅक्टेरियल काउंट कंट्रोल कसा करायचा याविषयी सुद्धा आपल्याला टेक्निकल माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून मी सुरुवातीचा आजचा जो मुद्दा आहे की educate yourself every day, बरोबर. स्वतःला दररोज आपण आपल्या व्यवसायाविषयी अपग्रेड केलं पाहिजे, तर आणि तरच आपल्याला त्या व्यवसायामध्ये पुढे जाता येईल किंवा हा व्यवसाय पुढे पुढ्या पिढ्यानपिढ्या पुढे कंटिन्यू करू शकता आणि येणाऱ्या पिढ्या तुमच्यावरती, तुमच्या ब्रँडवरती विश्वास ठेवून डोळे झाकून तुमचे पदार्थ विकत घेतील. जाता जाता अजून एक मुद्दा चर्चा करूया, त्यामध्ये की आपल्या व्यवसायासाठी शासकीय अनुदान काय आहे किंवा सबसिडीज आहेत का किंवा कुठल्या उद्योगासाठी सबसिडी आहे, कुठल्या म्हणजे डेअरीविषयी मी बोलतोय की डेअरीमध्ये जनावरं घेण्यासाठी सबसिडी आहे का, गोठा बांधण्यासाठी आहे का, प्रक्रिया करण्यासाठी आहे का, की प्रा प्रायमरी प्रक्रिया करण्यासाठी आहे का, किंवा प्रॉडक्ट्स तयार करण्यासाठी काही सबसिडी आहे का, या सर्व गोष्टींच्या बाबींचा अभ्यास आपण सखोल केला पाहिजे. वरवरती कोणतरी साहेब भेटला किंवा तुम्ही बँकेत गेलात म्हणून त्यांच्याशी फक्त विचार विचार विनिमय करून तुम्ही ती माहिती तुम्हाला दोन पाच मिनिटांमध्ये मिळत नाही. तर बँकेची ध्येय धोरणं दर वर्षी प्रत्येक वर्षाच्या आर्थिक प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये ठरत असतात. त्या त्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्ही बँकेशी रिलेट करून किंवा बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्या ठिकाणी तुम्ही सर्व व्यवहाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या कर्जाविषयी किंवा त्या सबसिडीविषयी एकदम डिटेल माहिती घेतली पाहिजे. अर्धवट जर माहिती घेतली आणि काही माहिती जर आपल्याला नंतर लक्षात आली तर आपण अडचणीमध्ये येतो. त्यामुळं प्रत्येक गोष्ट ही सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. आता होतं काय कधी कधी की एवढा सखोल अभ्यास करायला जातो की त्याच्यामध्ये पीएचडी होते, परंतु ॲक्शन काहीच होत नाही. आलं लक्षात? ॲक्शन व्हायला पाहिजे. जी गोष्ट तुम्हाला व्यवस्थित माहिती पडलेली आहे, माहिती मिळालेली आहे, त्याविषयी ताबडतोब ॲक्शन घ्या आणि व्यवसायामध्ये पुढे जा. हे पाच मुद्दे आज आपण या पॉडकास्टच्या निमित्ताने डिस्कस केले. मित्रांनो, अजूनही काही गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत, परंतु संपर्कात राहा, कमेंट करा. तुम्हाला योग्य माहिती मिळते का, मिळा दिलेली माहिती तुमच्या उपयोगी ठरते का, या संदर्भामध्ये मला कमेंट्स करून सांगा, जेणेकरून मला या संदर्भामध्ये अजून ऊर्जा मिळेल, उत्साह येईल. धन्यवाद.